काय म्हणताय?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे ना?
बरं आहे.
तब्येत वगैरे बरी आहे?
एकदम बरी आहे.
अटॅक वगैरे नाही?
अहो काय बोलताय?
हवामान खराब आहे ना.
नाही नाही, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
तब्येत बरी आहे.
अहो काय करताय?
धन्यवाद, पावसाचे आभार मानतो. बरं आहे ना तुम्हाला? बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
त्रास नाही?
काय काय करताय?
ओ काका, हे काय करताय?
माफी मागतोय, जमिनीची माफी मागतोय. कुठेही पाय ठेवण्याआधी त्याची माफी मागायला हवी. ए जमिनी माफ कर. सोडा सोडा मला, मला सोडा. एक सिगरेट मिळेल?
अहो मिळेल म्हणजे काय, आम्ही विकायलाच बसलोय.
फुकट मिळेल? क्रॉस करायचं आहे?
नाही, मला नाही करायचं.
मला करायचं आहे. Sorry sorry. तुझ्यावर बसलं तर चालेल?
हो, तुम्ही कोणाशी बोलताय?
गाडीशी बोलतोय मी. गाडीची परवानगी घेतोय बसण्याआधी. तुझ्यावर चढलं तर चालेल?
हो काका, अहो काय हो?
मी जिन्याची परवानगी घेतोय चढण्याआधी. इस्त्रीचे कपडे मिळतील?
तुम्ही कुठे टाकले इस्त्रीचे कपडे?
दुसऱ्यांचे दिले तरी चालेल. व्हिडिओ संपलाय. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करताल का? बाकी सगळं बरं आहे ना? ठीक आहे ना सगळं? तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची सगळ्यांची?